पुत्राची वार्ता शुभ ऐके जेवी माता, तैसे राहो माझे मन गाता ऐकता हरिगुण. सज्जन हो, अल्पशा बुद्धीने या ठिकाणी अभंगाचं चिंतन मांडलेलं आहे. या खऱ्या अर्थानं थोडी आयोजकांची इच्छा आहे की छत्रपती शिवाजी राजांवर बोलावं. छत्रपती शिवाजीराजे कीर्तनात का सांगावे? राजे देव होते का? राजे संत होते का? कारण कीर्तनात देव आणि संत याच्या व्यतिरिक्त काही सांगू नये. मग सांगा, राजे देव होते का? राजे संत होते का? मला असं वाटतं छत्रपती शिवाजीराजे देव होते का माहिती नाही, पण छत्रपती शिवाजीराजे होते म्हणून आमच्या मंदिरातील देवा शिल्लक आहेत. लक्षात घ्या, राजे नसते तर मंदिरातील देव उद्ध्वस्त झाले असते. 12व्या शतकातला महाराष्ट्र फार सुंदर होता. 12वं शतक हे महाराष्ट्रासाठी फार सुंदर होतं. सज्जन हो, माऊली ज्ञानोबाराय खऱ्या अर्थानं आळंदी आनंदाने दुमदुमली होती. 12व्या शतकात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं वैभव हे फार सुंदर दिसत होतं. माझा मराठाची बोल कौतुके, पै अमृता ते ही पैंजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविना, या मराठाची नगरी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. खऱ्या अर्थानं आनंदाने आळंदी दुमदुमत होती. ए पंढरपूर आनंदाने नाचत होतं. वारकरी आणि धारकरी, खऱ्या अर्थानं वारकरी आणि धारकरी आनंदाने नाचत होते. पकवाजाचा आवाज होता, मृदंगाचा पकवाजाचा आवाज होता, टाळांचा आवाज होता आणि महाराष्ट्र वैभवशाली दिसत होता. ए आज जबरदस्त महाराष्ट्राचं तेज दिसत होतं, पण कुणाची तरी नजर महाराष्ट्राला लागली. असा दिसणारा महाराष्ट्र जसा का हिरा शालू पांघरून बसावा. पाना फुलांना बहर आला होता. पाना फुलांना बहर आला होता. सनई चौघडे वाजत होते. माऊली ज्ञानोबाराय मराठी भाषेचा गौरव करत होते आणि महाराष्ट्र उज्ज्वल दिसत होता, जबरदस्त दिसत होता. पण कुणाची तरी नजर महाराष्ट्राला लागली, कुणाची तरी नजर महाराष्ट्राला लागली आणि 8000 इस्लामिक सत्ता सहित अल्लाउद्दीन खिलजी दिन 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 करत महाराष्ट्रावर आला. दिवसा ढवळ्या आया बहिणींची इज्जत लुटली, दिवसा ढवळ्या आया बहिणींची इज्जत लुटली. तुळशी वृंदावन नष्ट झालं, तुळशी वृंदावन नष्ट झालं. ए घरासमोरचं खऱ्या अर्थानं रयत हवालदिल झाली, शेतकरी हवालदिल झालं. दादा, अरे कोण रोकल वादळ? थोडा इको कमी ठेवा. कोण रोकल हे वादळ? अल्लाउद्दीन खिलजीनं दहाट टाकली. कोण रोकल हे वादळ? हे एक वादळ रोकायला आता वादळाची गरज होती. दिवसा ढवळ्या आया बहिणींचा किंचाळण्याचा आवाज येत होता. हे घरासमोरचं तुळशी वृंदावन नष्ट झालं होतं. सह्याद्री दिल्लीच्या तख्ताकडे ताट मानेनं पाहणारा सह्याद्री झुकल्यासारखा झाला होता. हे अल्लाउद्दीन खिलजी असतील, अनेक माणसं कुतुब आले, डच आले, फ्रेंच आले, मुघल आले, आदिल आले, निजाम आले आणि यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त केला. आणि मग 300 वर्ष महाराष्ट्राला वाट पाहावी लागली. 300 वर्ष महाराष्ट्राला वाट पाहावी लागली आणि किमान 300 वर्षानंतर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी आवाज दिला, भये हे भये, अरे काय चाललंय महाराष्ट्रात? भये भये महाराष्ट्र उद्ध्वस्त झालाय, आया बहिणींची इज्जत तुटल्या गेली, भये महाराष्ट्र उद्ध्वस्त झालेला आहे. अरे दिवसा ढवळ्या आया बहिणींची इज्जत तुटल्या गेलेली आहे, आया बहिणींचा किंचाळण्याचा आवाज होतोय, तुळशी वृंदावन नष्ट झालंय, भये तुला दार उघडावं लागल. ए कोल्हापूरची महालक्ष्मी, ए तुळजापूरची आई तुळजा भवानी, ए माहूरची रेणुका माता, वणीची सप्तशृंगी आणि देवाचा देव महादेव, आज तुम्हाला दार उघडावं लागेल. खऱ्या अर्थानं दार उघडणार होतं. चला सिस्टीममध्ये लक्ष देऊ नका. आणि मग दार उघडणार होतं, दार उघडणार होतं. भये ए भये भये दार उघडावं लागेल. दार उघड भैया, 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 दार आई तुळजा भवानी दार उघड, माहूरची रेणुका माता दार उघड, वये दार उघड, ए वये वये दार उघड. अरे गोंधळी आल्यात वये, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी. वये गोंधळी आल्यात दार उघड आणि दार उघडलं गेलं, दार उघडलं गेलं, दार उघडलं गेलं वये दार उघड आणि दार उघडलं गेलं. धावा धावा. बयन दार उघडलं, दार उघडलं धाराशिव जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद नाही धाराशिव, अहमदनगर नाही अहिल्यादेवी नगर, औरंगाबाद नाही संभाजीनगर. ए भाई, भारत में रहना पड़ेगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा. तिरंग्याला सॅल्यूट करावा लागेल, संतांसमोर झुकावं लागेल. आणि बयन दार उघडलं. धाराशिव जिल्ह्यामध्ये आई साहेब जिजाऊंना दिवस गेले. भूमपरांडा तालुका, महाराणी साहेब पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा नाही लोकी जीवा, असा पुत्र जन्माला घाला. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही यांच्या मानगुट्यावर बसत आणि पुन्हा एकदा स्वराज्य उभं करत. असा पुत्र जन्माला घाला जो 18 पगड जाती आणि 12 बोलते दरांना जपत. असा पुत्र जन्माला घाला जो जातीय सलोखा निर्माण करेल. मासाहेब जिजाऊंचं तेज आज जबरदस्त दिसत होतं. कोणीतरी येणार याची चाहूल आई साहेब जिजाऊंना लागली. 22 जानेवारीला राम आले, वर्धापन दिन आहे. प्रभू रामचंद्रांसारखा पुत्र जन्माला यावा म्हणून आईनं रामायण श्रवण केलं. कृष्णासारखा पुत्र जन्माला यावा म्हणून खऱ्या अर्थानं भागवत श्रवण केलं. रावणासारखा शत्रू मारायला होता, रावण मारायला रामाची गरज आहे, तसं असं कुणीतरी मुघल आदी निजाम यांचं मानगुट मुरगळायला आता कुणीतरी योद्धा जन्माला येणं गरजेचं होतं. साहेब, तुम्ही कीर्तनाला बसले तर पठ्य कीर्तन ऐकतोय, कृपा छत्रपती शिवाजी राजांची आहे. मानगुट्यावर तलवारी ठेवल्या असता आपल्या त्या कपाळाचा गंध आहे ना, हा टिळा शिल्लक आहे तो फक्त शिवरायांमुळे. लक्ष देऊ नका, लई मोठं कार्य केलंय.
मंदिरातले देव उद्ध्वस्त झाले होते, सगळं संपलं होतं. त्यावेळेस महाराजांनी, शहाजी राजांनी स्वराज्याची संकल्पना पाहिली. महाराणी साहेब, आई साहेब जिजाऊंना शिवनेरीवर घेण्यात आलं. शिवनेरी सुरक्षितेच्या बाबतीत जबरदस्त गड आहे. आणि मग गडाचा गडकरी आणि गडकऱ्याची बायको लक्ष्मी आहे. लक्ष्मी म्हणते, औसी औ आई साहेब, काही खाऊशी वाटतं का? चौथा महिना लागलाय. महिला मंडळ डोहाळे म्हणतात बरं का याला. आंबट खायचे डोहाळे नाही लागले, तिखट खायचे डोहाळे नाही लागले. आंबट खायचे डोहाळे लागले की शिवरायांसारखा पुत्र जन्माला नाही येत. माती खायचे डोहाळे लागले की दगडू पोरग जन्माला येतं. असा शौर्यवान पुत्र नाही जन्माला येत. मासाहेब सांगतात, ए ए लक्ष्मी, अरे दिवसा ढवळ्या आया बहिणींची इज्जत लुटल्या गेली. चहूबाजूनी आवाज येतोय, मी माझ्या डोळ्यांनी बघितले, रक्त भंबाळ शरीर झाले आणि तो विचारते खाऊशी वाटतं का? तसं नाही आई, मला वाटलं डोहाळे लागले म्हणून विचारायला आले. माफ करा मला, माफ करा. अंतकरण दाटून आलं. लागलेत लक्ष्मी डोहाळे मला, लक्ष्मी मला डोहाळे लागले. मला घोड्यावर बैसावंसं वाटतंय, मला दानपट्टे फिरवावेसे वाटतात, मला घोड्यावर बैसावंसं वाटतंय, मला दानपट्टे फिरवावेसे वाटतात, मला समशेरी चालवावेसे वाटतात, मला दानपट्टे फिरवत समशेरी चालवत दुश्मनांच्या गर्दनी उडवत पुन्हा एकदा महाराष्ट्रावर हा भगवा फडकावा असं वाटतंय आणि महाराष्ट्र उभा करावा असं वाटतंय. महाराष्ट्र पुन्हा एकदा उभा करण्याचे डोहाळे, स्वराज्य निर्मितीचे डोहाळे आईसाहेब जिजाऊंना लागले. दिवस जवळ आला. फाल्गुन वैद्य तृतीया, फाल्गुन वैद्य तृतीया, 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरीतून आवाज झाला, शिवनेरीतून आवाज झाला. रयतेसाठी, रयतेसाठी आयुष्यभर जो जीवाशी खेळेल तो छत्रपती शिवाजी राजा जन्माला आला आणि अवघ्या महाराष्ट्राला आनंद झाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि महाराजांचं वय वर्ष झालं 10 वर्ष. वयाच्या 10व्या वर्षी मासाहेब जिजाऊंनी छत्रपतींचा पहिला विवाह केला. 5च मिनिटं कीर्तन राहिले, ही 5 मिनिटं लय महत्वाचे सज्जन. स्वरयंत्र फक्त बंद करा. राजा, तुझा पहिला विवाह करण्याचा आम्ही ठरवलंय. थोडा इफेक्ट ठेव मला, बेस कमी कर. राजा म्हणतो, आई वयाच्या 10व्या वर्षी, वयाच्या 10व्या वर्षी राजांचा पहिला विवाह झालाय. आपली पस्तीशीतली अजून रेजीला नाहीत, लक्ष दे नाही का? त्यांना काय करायचं हेच कळा ना अजून. आमच्या महिला मंडळाला फार अपेक्षा आहे मुलगी चांगल्या घरात यावी. हे बघा, मुलगा लई देखणा नसला तरी चालेल, पण लेकीला चांगला सांभाळणारा जीव लावला पाहिजे, लक्ष द्या.
वयाच्या 10व्या वर्षी छत्रपतींचा पहिला विवाह झालाय. आणि लग्न किती झालेत माहिती का? एक 5 मिनिटं अंतकरणातून ऐका, 8 लग्न झालीत राजांची. महाराज हम दो और हमारे दो. आणि मग राजांकडून आम्ही हे शिकायचं का 8 लग्न झाली? शिवबा, याला राजकारण म्हणतात. राजा म्हणतो, आई 8 लग्न, अरे जाधव घरानं, निंबाळकर घरानं, मोहिते घरानं, हे शिवबा मोरे घरानं, गायकवाड घरानं. ऐक ऐक शिवबा, आई कारण काय? अरे ही सगळी फितूर होतील, ही सगळी एकत्र केली पाहिजेत आधी. राजा शहाजी राजांनी सांगितलंय सगळ्या जाती धर्माची लोक सोबत घ्यावी लागतील. तो फक्त एक विशिष्ट जात घेशील ना तर स्वराज्य उभा नाही राहणार. म्हणून लाखातला शब्द ऐका, 18 पगड जातींनी महाराष्ट्र उभा केलेला आहे. पुन्हा एकाच इथं उभं कार्य नाही आहे. हृदय भरून आलं, थोडा आवाज दे दादा मला. अंतकरण दाटून आलं. राजा म्हणतो, आई 10व्या वर्षी मुधोजी उद्या कन्येला गडावर घेऊन या. मुधोजी सांगतात, आई काय चुकलंय का आमचं? मुधोजी अरे सांगितलं तेवढं करा. निंबाळकर गेले आणि कन्येला गडावर घेऊन आले. तुरु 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 चालत ती कन्या गेली. शिवराय तलवार चालवतायत, समशेरी चालवतायत आणि महाराजांक थेट ती मुधोजी निंबाळकरांची कन्या, तिचं नाव आहे महाराणी सईबाई, धर्मवीर शंभूराजांची आई साहेब. तेजस्वी चेहरा, ओजस्वी, थेट पाहती राजांकडं. राजे तलवार चालवतायत आणि तशीच परत फिरली आणि मासाहेब जिजाऊंच्या मांडीवर जाऊन बसल्या. मुधोजी सांगतात, ए ए ए सई, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ आहेत, मुजरा कर. सई म्हणते, आऊ साहेब चुकलं आमचं बरं का, पण सगळे म्हणतात ते छत्रपती होणार आहेत. ते तलवार चालवताना बघितले, अंतकरण दाटून आलं. ओ आई साहेब, आम्हाला त्या शिवरायांशी लगीन करायचे बरं का. ए आईचे डोळे भरून आले. आई म्हणते, मुधोजी अरे लई तेजस्वी कन्या आहे तुमची. मुधोजी सांगतात, आई माफ करावं आम्हाला, आमच्याकडे हुंड्याला द्यायला काहीच नाही, काहीच नका देऊ. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठा द्या फक्त बास, काहीच नका देऊ, शेवटपर्यंत स्वराज्यासोबत राहा. शब्द दिला मुधोजी निंबाळकरांनी. महाराणी सईबाई समोर उभ्या होत्या आणि शिवबाराजे समोर उभे होते. आणि महासाहेब जिजाऊ सांगतात, हे शिवबा, अरे बाकीच्या चेहऱ्याकडं ही साथ देईल तुला स्वराज्याच्या प्रत्येक संघर्षात. राजा म्हणतो, आई ही वय सई, शिवबा सामान्य नाही ती. अरे तू तलवार चालवली तवाच ओळखलं तू छत्रपती होणारेस, हात सोडणार नाहीस ना शिवबा तिचा. राजांना सुरुवातीला नवलच वाटलं गड्या, पण सई ती दुर्दैवी आई होती. शंभूराजे 2.25 वर्षाचे होते, महाराणी सईबाई निघून गेल्या. काय दुःख होतं, पुत्राची वार्ता आणि शिवाई की जीवी माता. आणि जाता जाता मासाहेब सांगतात, राजा आता सईला एकदा हात तुझा हातात दे बर का. राजा म्हणतो, मा खरंच साथ दिली ग सईने मला, अनेक संघर्षा काळात साथ दिली. जेवढं मातृत्वावर बोललो, जेवढं पितृत्वावर, तेवढं पत्नी पण बोललं पाहिजे बरं का. खरंच पत्नी अशी आहे गड्या, ती पतीला प्रत्येक संघर्षात साथ देते. त्याचे प्रतिकूल दिवस, ज्या दिवशी घरात खायला नसलं ना, असे बी दिवस काहींच्या जीवनात आले असतील, पण तरी काहींची पत्नी तशीच खांद्याला खांदा लावून उभी आहे. ही रणरागिणी होती म्हणून आमचा संसार चांगला झालाय गड्या. मानलं पाहिजे, तिला सॅल्यूट केला पाहिजे. तिच्या घरची फार मोठी श्रीमंती सोडून आली ती आमच्यासाठी, पण तिने तरी जोमानं संसार उभा केला. राजा म्हणतो, हे हे सई, लई जीव आहे ग माझा तुझ्यावर. आई म्हणती, तू साथ देशील सगळ्या संघर्षात, सांग ना सई, शेवटची इच्छा काय? महाराणी सईबाई सांगतात, महाराज साहेब, माझ्या शंभू राजाला ऊन वारा पाऊस धारा लागून देऊ नका. अगं सई, तो सर्जा आहे, मला माहिती आहे. खरं सांगू का, ज्याचा बाप सिंह आहे ना त्याचं पोरग छावा असतं, लक्षात घ्या. छावा होता सर्जा, तो झुकणार नाही राजा कधीच. पण त्याला सोबत घेऊन जाताना जरा जपा बरं का. कधी रडायला आलं माहिती का राजांना? ज्यावेळेस औरंगजेबाच्या दरबारात शंभूराजे उभे होते, हे सगळं झाल्यानंतर बापाचा अपमान संभाजीराजांना सहन नाही झाला. थेट असा उभा होता, 7 वर्षाचा शंभूराजा असा उभा होता औरंगजेबासमोर, एवढी नजर झुकवली नव्हती, अंतकरण दाटून आलं होतं. राजे सांगतात, ए ए शंभूराजा, आबासाहेब यांनी तुमचा अपमान केला. हे पोरांनो, बापाचा अपमान कधी सहन करायचा नाही बरं का. तुमचं दारिद्र्य बघून तुम्हाला हिनवलंय ना गड्या, एक दिवस मोठी गाडी उभी करा दारासमोर. बापानी पायाला चिरा पडल्यात ना, चिरा पडलेला पाय घ्या त्याच्या हातात, मग कळेल त्यांनी किती दुःख सहन केले आमच्यासाठी. खरंच तरुणांनो, चांगल्या गाडीत बसवा त्याला आणि फुल एसी करा. लई तडफडलायस म्हणायचं तू, लई लई त्रास घेतलायस तू आमच्यासाठी. तुम्हाला सांगू का, बापाला वाटण मिठी मारावी आमच्या पोराला. अहो या माणसांना बोलता येत नाही हो, पण ह्यांचं काळीज आई तुमच्यापेक्षा हळवं आहे. खरंच ही माणसं आम्ही रडताना बघितल्या तुम्ही. या क्षणाला शिवरायांच्या डोळ्यात पाणी होतं. कधी न रडणार राजा गुरुजी आज रडत होते. राजे म्हणतात, सई लई साथ दिली ग तू याला, लई साथ दिलीस. आणि तरी म्हणती शंभू राजांना जपा. राज ए मला दूध नाही पाजता आलं हो शंभू राजांना, दूध नाही पाजता आलं राज. सगळे म्हणतात शंभू राजांचा जन्म झाला म्हणून मी स्तनपान करायला घेतलं, तर वैद्य म्हणतात दूध नाही पाजू शकत आई, विकृती जडली तुला, काहीतरी अडचण उभी राहिली. आई म्हणती राजांना म्हणती, महाराज सांगा ना. मग इंदिरा गांधींना प्रश्न विचारलेला पत्रकार परिषदेत, तुम्ही पंतप्रधान झाले, हा दिवस तुमच्या जीवनातला मोठा का? इंदिरा गांधी म्हणले, अजिबात नाही. ज्या दिवशी मी माझ्या बाळाला पहिलं दूध पाजलं, स्तनपान केलं ना, तो दिवस माझ्या जीवनातला मोठा. पुत्राची वार्ता आणि शुभाईकीची माता.
हृदय दाटून आलं आणि महाराणी सईबाईंनी शेवटचा हात हातात घेतला, शंभूराजांच्या हातावर हात ठेवला आणि डोळे मिटले. धाराऊ माता गाडे, गाडे घरानं, कापूरवड, पुणे जिल्हा, त्या माताने दूध पाजलंय शंभूराजांना. इतिहास सूक्ष्म पद्धतीने अभ्यासला पाहिजे गाड्या. काय उभी राहिलीत माणसं आमच्यासाठी. आज इथे कीर्तनात उभा राहिलोय गाड्या, 5-1 मिनिटं कीर्तन पुढे गेले, 11च्या पुढे 4-5 मिनिटं गेले, त्यासाठी माफी मागतो. मला माहिती वेळेचं बंधन आहे आणि या मुंबईसारख्या ठिकाणी तुम्ही एवढा फार मोठा उत्सव उभा करताय. मी लय आज थकलो होतो प्रवासात, दमलोच होतोय, मानसिकता संपलेली कीर्तन करायची. महाराज लय प्रवास झालाय, 800-900 किलोमीटरचा प्रवास करून आलोय. 48 तासात ते 3च तास हार्डली झोपलो असेल फक्त, त्याच्यावरती झोपच नाही, गाडी झोप येत नाही, दणका बसला की असं काळीज दाटून येतं. बाप आहे ना, लिकीची लगे आठवण येते. पोरगी म्हणली बाबा लवकर या बरं का घरी. काय नाही, प्रेम आहे त्याचं तुमच्यावर, लई प्रेम आहे, ते दाखवत नाही, लई प्रेम होतं शंभूराजावर शिवराजांचं. शंभूराजांना म्हणतात, शंभूराजा का अपमान झालेला सण झाला नाही? राजन आबासाहेब काय नाही करू शकत औरंगजेब तुमचा आबासाहेब, मी बघतो त्याला, तुम्ही जा आता. ज्या दिवशी पकडलं गेलं ना शंभूराजा, हे ऐका ऐका, हे सांगणारच आहे, 8 लग्न सांगत नाही, दुसरा विवाह 2च मिनिटं राहिले, दुसरा विवाह कर्नाटकमध्ये केलाय राजांचा, दुसरा विवाह कर्नाटक. बापाची इच्छा होती पोराचं लग्न माझ्यासमोर व्हावं. शोभा आज तुला महाराष्ट्र दाखवते. राजा म्हणतो आई महाराष्ट्र माहिती नव. अरे काय माहितीये तुला? अरे तू विचारलं ना मुघल, आदिल, निजाम कोण आहेत तुला दाखवते खरे. राजा म्हणतो आई कशा पायी एवढा 8 तास करते? शोभा रणांगणात तलवारी चालवायला शिकाता, लई सराव केलास. मनगड धरधन कर्नाटक प्रांतात आई घेऊन निघाली आणि जाता जाता पहिलं दृश्य दाखवलं ते रयतेचं. सांग शोभा, रयत कुठे? अरे कुठं होती माणसं? माणसं लपून बसतरी घोड्यांच्या टापांचा आवाज आला तर माणसं थरथर कापायची. मी काय सांगितलं, खरंच तलवारी ठेवल्या असता नरडे आपल्या. अहो तुम्हाला परवानगी घ्यायला लागली असती सप्त्याची, 10 मिनिटं परवानगी दिली असती, बोलून नसतं दिलं आपल्याला कोणी. लक्ष नाही का? मी हिंदुत्वच सांगतोय, पण हिंदुत्वाचा अजेंडा लई वेगळा आहे. हिंदुत्व वेगळं आहे. धर्म म्हणजे काय महाराज? आपण जेवत असताना आपला बाजूचा जेवला का नाही याची विचारपूस करणं म्हणजे धर्म आहे. लोकांनी धर्माची व्याख्या वेगळी केली. खरा तो एकची धर्म जगाला प्रेमान. आणि खरं हिंदुत्व काय? आणि मग खरंच आम्ही हिंदू आहे ना, मग आम्ही नवरात्रात बायकांना नाचवण्याचा कार्यक्रम ठेवायचा नाही स्टेजवर. आता हे जरा टोचल्यागतच वाटेल ना, आणि हे खरे. कशासाठी आम्ही हा शो करायचा? एका गल्लीतच आम्ही 10 गणपती बसवायचे वय. देवाला नसून वाईट वाटत डीजेच्या आवाजात, कुणाचा डीजेचा आवाज लय मोठा आहे. हे हिंदुत्व नाही आमचं. सगळ्यांना सोबत घेणं म्हणजे हिंदुत्व आहे. माझ्या बी दाखल्यासमोर आहे बघा, मी जन्माला काय आलोय माहिती नाही, पण मरताना कबीर महाराज हिंदू म्हणून मारणार आहे ना, हे मरण त्याला मोठं करणार आहे. लक्ष द्या. माझी आई नेहमीच मला म्हणते, गुरुजी नेहमीच मला म्हणते, पोरा तू निहार बोलत जा रे, तुझं युट्यूबचं कीर्तन काढल्यावर मला टेन्शन येतं गाड्या. अहो लय वेळा गाड्या हलवल्यात आमच्या, एवढं सोपं आहे का गणित?
आता किती राहिले असतील आमच्यासोबत आमचे पाहुणे? खरं सांगा, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आमच्या बघा, सगळी माणसं नाही, काही माणसं इतकी प्रचंड भारी आहेत, वर्गणी देतात सप्ताहामध्ये, त्यांना आनंद आहे, आनंद घेतात. काही लई भयानक आहेत अजून. आता वन कॅमेरा चालू आहे ना, एखादा आडवी ना मला जाता जाता आमची म्हातारी म्हणती, महाराज जरा निहार बोलत जा तू बुवा, येड्यागत करू नकोस. आईला म्हणलं, आई ज्या दिवशी तुझं